माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन, अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज एकादशी, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. मनात भरले पंढरी, जाईन म्हणते माहेरी, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत. मनात भरले पंढरी, जाईन म्हणते माहेरी, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत. चंद्रभागेचे वाळवंट, तिथेच माझे वैकुंठ, चंद्रभागेचे वाळवंट, तिथेच माझे वैकुंठ. आनंद भरला घनदाट बाई हसत नाचत, आनंद भरला घनदाट बाई हसत नाचत. मनात भरले पंढरी, जाईन म्हणते माहेरी, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत. मनात भरले पंढरी, जाऊन म्हणते माहेरी, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत. डोळ्यात भरला गणोबा, कंठात भरला ज्ञानोबा, डोळ्यात भरला गणोबा, कंठात भरला ज्ञानोबा, ओठात भरला विठोबा बाई हसत नाचत, ओठात भरला विठोबा बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत. आपण सारे जाऊया पंढरपूर पाहूया, आपण सारे जाऊया पंढरपूर पाहूया, हंडीच्या लाया खाऊया बाई हसत नाचत, हंडीतल्या लाया खाऊ बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत. पंढरपूरचा दरबार, संत मिळाले अपार, पंढरपूरचा दरबार, संत मिळाले अपार. हरिनामाचा गजर बाई हसत नाचत, हरिनामाचा गजर बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी, जाऊन यावे माहेरी, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत. मनात भरले पंढरी, जाऊन यावे माहेरी, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठ्ठल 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 विठ्ठल.